विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी व्हॅन जाळल्याची घटना घडल्यानंतर प्रादेशिक परिवहन विभागाने अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनांविरुद्ध कारवाई करण्यास सुरुवात केली. शहर परिसरात विद्यार्थ्यांची वाहतूक अवैधपणे करणाऱ्या रिक्षा, व्हॅन यांची तपासणी करून संबंधितांवर कारवाई करण्यास प्रारंभ झाला आहे. तसेच वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या, हेल्मेट न घालणाऱ्या विद्यार्थ्यांकडून तसेच वाहन चालकांकडून वाहतुकीच्या नियमांचे वाचन देखील करून घेण्यात आले. यावेळी आरटीओ अधिकारी शेख यांनी या मोहिमेची माहिती दिली. नवीन दुचाकी घेताना शोरूममधून हेल्मेट न मिळाल्यास आमच्याकडे तक्रार करा, आम्ही संबंधितांवर कारवाई करू, असे शेख यांनी यावेळी सांगितले.
रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत इथे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जाऊन कॉलेज स्टुडंट, यंग पब्लिक त्यांना आम्ही प्रबोधन करतोय. प्रबोधन याच्यासाठी का हेल्मेट वापरण्यासाठी, सीट बेल्ट वापरण्यासाठी, रॅश ड्रायव्हिंग आणि हे सगळं टाळण्यासाठी आम्ही त्यांना प्रबोधन करतोय. कारण रस्ते सुरक्षामध्ये जे अपघाताचं प्रमाण हे वाढलेलं दिवसेंदिवस वाढतंय. आपण अनेक वेळा शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन प्रबोधन करतोय. त्या प्रबोधनाचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा, उपयोग करावा ह्या मार्गासाठी, ह्या ह्या उपक्रमासाठी आम्ही सर्व आर टी ओ डिपार्टमेंट आता एकत्र होऊन रस्त्यावर उतरून वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जाऊन, चौकात जाऊन सगळ्या लोकांना प्रबोधन करतोय. आणि ह्याच्यानंतर प्रबोधनानंतर आम्ही लोकांना खरेदीसाठी, हेल्मेट खरेदीसाठी किंवा काही दुरुस्ती असतील त्यासाठी वेळ दिलेला आहे. ह्याच्यानंतर आम्ही प्रत्येक ठिकाणी स्क्वॉड उभे करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई सुरू करण्याचा उपक्रम आम्ही ठेवलेला आहे. नवीन गाडी टू व्हीलर खरेदी करणार आहे त्यांना तसं सर्व नाशिक शहरामध्ये जेवढे पण टू व्हीलरचे शोरूम आहेत त्यांना आपण सक्त वॉर्निंग दिलेली आहे आणि तसं नियमानुसार पण, कायद्यानुसार पण ते तसं आम्ही हे केलेलं आहे. शोरूममध्ये पण आपण प्रबोधन करणार आहोत आणि जी सक्ती केलेली आहे शोरूमवाल्यांना हेल्मेट देण्यासाठी ती आता सर्वांना माहीत आहे. त्यामुळे आता ज्या नवीन गाड्या लोक खरेदी करतात त्यांना ते त्याच ठिकाणी हेल्मेट पण देतात.
शहरात अपघाताचे प्रमाण वाढले आहे. वाहतुकीच्या नियम न पाळल्याने अपघात होत असल्याने वाहन चालकात जनजागृती करण्यासाठी आरटीओने शाळा महाविद्यालयातही जनजागृती मोहीम राबवली आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश हरिनामे, नाशिक.